नमस्कार मंडळी, आज आपण करतोय नळीची भाजी किंवा नालीची भाजी असे म्हणतात, नाळगोठसुद्धा म्हणतात. ही एक रानभाजी आहे आणि हिचा आज आपण दुसरा प्रकार करणार आहे. पहिला प्रकार आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, तर चला सुरुवात करूया. यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची एक जुडीसाठी. मूगडाळ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर पुरेसं पाणी घालून तिला अर्धा ते एक तास भिजायसाठी ठेवायची, म्हणजे ती छान फुलून येईल. इथे आपण ही नळीची भाजी घेतली, ती छान निवडून घेतलेली आहे. तिच्या कवळ्या दांड्यासुद्धा घ्यायच्या आहे. बघा, या भाजीला अशी नळी असते, त्यामुळे हिला नळीची भाजी असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर हिला व्यवस्थित निथळू द्यायची, म्हणजे एक्स्ट्रा पाणी असेल ना ते निघून जाईल. छान निथळली गेली की त्यानंतर भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा, आपण सगळी भाजी छानपैकी चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घातलेले आहे. दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की बारीक चिरलेला लसूण घालायचा. त्यानंतर ओल्या लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. लसूण हिरवी मिरची छान परतली गेली की, की त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. कांदा फार बारीक चिरलेला नाही आहे, मध्यमच चिरलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा आपला हलकासा रंग बदलत नाही ना तोपर्यंत आपण कांदा छान परतून घेऊया. कांदा छान परतला गेला की त्यानंतर आपण जी मूगडाळ भिजवली होती ना तिचं पण पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे त्यातमध्ये सुद्धा पाणी राहायला नको. कांद्याचा रंग बघा हलकासा गुलाबी झाला की त्यामध्ये आपण मूगडाळ घालायची आहे आणि एक ते दीड मिनटं आपण ती तेलावर परतून घ्यायची आहे. एखादा दीड मिनटं झाला की लगेच त्यामध्ये घालून घ्यायची हळद. ह्या ज्या रानभाज्या असतात ना त्याला स्वतःची अशी अप्रतिम चव असते, त्यामुळे आपल्याला कुठलेही मसाले घालायची गरज नाही. फक्त हळद घातलेली आहे, अगदी धनाजिरा पावडर नाही, गरम मसाला किंवा कुठलाही लाल मसाला नाही, कुठलाही मसाला घालायचा नाही, कारण भाजीलाच अशी अप्रतिम चव आहे की बाकी काही घालायची गरजच राहत नाही. त्यानंतर बारीक चिरलेली आपली नाळीची भाजी घालून घ्यायची आहे. घात भाजी घातली की छानपैकी परतून घ्यायचं आहे. बघा, भाजी अशी मस्तपैकी परतून घ्यायची सगळ्या बाजूनी आणि भाजी थोडीशी खाली बसू द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच लागतं भाजीला, त्यामुळे बेताचं मीठ घालायचं आहे. आणि पालेभाज्या तशाही शिजल्यावर कमी होतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. झाकण न ठेवता मस्तपैकी आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसची पॉवर मंद ठेवायची आहे की तुमची टेस्टी अशी नळीची भाजी तयार होते. नक्की.